New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
श्रीरामाचा अखंड जयघोष, पारंपरिक वाद्यांचा गजर, लेझिमच्या ठेक्यावर धरलेला ताल आणि हजारोंच्या संख्येनं सहभागी रामभक्तांच्या साक्षीने इचलकरंजीत आमदार प्रकाश आवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री काळामारुती आरती भक्त मंडळाच्या वतीने भव्य अशी शोभायात्रा व पालखी मिरवणूक काढण्यात आली. भगव्या साड्या, भगवा कुर्ता, झेंडे, टोप्या यामुळे संपूर्ण शहर भगवेमय होऊन गेलं होतं. यामध्ये महिलांचा लक्षणीय सहभाग होता. रामजन्मभूमी अयोध्या सोमवारी 22 जानेवारी रोजी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते श्री रामलल्ला मूर्तीची प्रतिष्ठापना होत आहे. या सोहळ्यामुळे संपूर्ण देशात उत्साह संचारला असून या निमित्ताने सर्वत्र विविध कार्यक्रम व उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या अविस्मरणीय सोहळ्याच्या पूर्वसंध्येला आमदार प्रकाश आवाडे यांच्या मार्गदर्शन व सहकार्याने श्री काळामारुती आरती भक्त मंडळाच्या वतीने शोभायात्रा व पालखी मिरवणुकीचे आयोजन करण्यात आलं होतं. दुपारी श्री काळामारुती मंदिर येथे प्रभू श्रीराम आणि रामभक्त हनुमान यांची आरती व पालखी पूजन आमदार प्रकाश आवाडे व सौ किशोरी आवाडे यांच्या हस्ते आणि माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे, प्रकाश दत्तवाडे, प्रकाश मोरे, स्वप्नील आवाडे, सौ वैशाली आवाडे, सौ उर्मिला गायकवाड, शेखर शहा यांच्या उपस्थितीत शोभायात्रेचा शुभारंभ करण्यात आला. नंतर ही शोभायात्रा आरा पाटील शाळा, काजवे हॉस्पिटल, शिवतीर्थ, कॉम्रेड मलाबादे चौक, महात्मा गांधी पुतळा, झेंडा चौक, गुजरी कॉर्नर मार्गे गावभागातील रामजानकी मंदिर येथे आल्यानंतर महाआरती होऊन शोभायात्रेची सांगता करण्यात आली. यात्रेदरम्यान शिवतीर्थ, कॉम्रेड मलाबादे चौक आणि झेंडा चौक या ठिकाणी जेसीबीद्वारे पालखीवर पुष्पवृष्टी करण्यात आली. यात्रेत महिलांचे झांज पथक, लेझिम पथक याशिवाय संपूर्ण लवाजमासह धनगरी डोल, बँजो, बँड पथक आदी पारंपरिक वाद्यांचा गजर अखंडपणे सुरू होता. वारकरी संप्रदाय आणि भजनी मंडळाच्या वतीनं श्रीरामाच्या जीवनकथेचा प्रसार केला जात होता. तर रथामध्ये राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान यांची वेशभूषा साकारण्यात आली होती. शोभायात्रा मार्गावर आकर्षक रांगोळी रेखाटण्यात आली होती. रस्त्याच्या दुतर्फा नागरिकांनी शोभायात्रा पाहण्यासाठी प्रचंड गर्दी केली होती. या शोभायात्रेत श्रींची पालखी, राम, लक्ष्मण, सीता यांची वेशभूषा केलेल्या भक्तांचा रथ, पाण्यात तरंगणारा रामसेतू दगड, मंदिराच्या प्रतिकृतीमागं वरखाली होणाऱ्या हनुमानाच्या प्रतिमेचा तांत्रिक देखावा यांचा समावेश लक्ष वेधत होता. या शोभायात्रेत अध्यात्म, परंपरा आणि विज्ञान यांचा सुरेख संगम पाहायला मिळाल्याची चर्चा सुरू होती.